श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी, प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. गुरु शिष्याविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी 4 प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक 1. एकदा गुरुला नमस्कार केला की आमचा उद्धार होईलच का? महाराजांचं उत्तर, आपल्या गुरुने आपल्या अंतःकरणामध्ये भगवंताच्या प्रेमाचं रोपटं लावलंय आणि तो त्याला काळजीपूर्वक जपत आहे. परंतु आपण मात्र विषयासक्तीची गरम राख रोज त्याला घालतो. त्या राखेच्या धगीनं ते रोपटं भाजल्यानंतर मग भगवंताच्या नामाचं थोडंसं पाणी आपण त्यावर शिंपडतो. असं केल्यावर ते रोपटं कसं जगेल? तसं थोडा जरी विषय भोगला तरी त्याची धग भगवंताच्या प्रेमाला लागल्या वाचून राहणार नाही, हे ध्यानात ठेवा. आमचा आजचा स्वभाव तसाच ठेवून परमार्थ गाठणार नाही. आम्हाला वाटतं की आम्ही आम्हाला पाहिजे तसं वागू. एकदा गुरुला नमस्कार करू, मग गुरुला तळमळ असेल व त्याच्यात सामर्थ्य असेल तर त्याने आम्हास उद्धरावं, कारण नाही तर मग सत्संगाचं महत्त्व काय? पण असं होत नाही. नुसतं एकदा गुरुच्या पायांवर मस्तक ठेवून भागत नाही, त्याच्या आज्ञेप्रमाणे सतत वागलं तरच तो उद्धार करतो. प्रश्न क्रमांक 2. आपले गुरु सोडून इतरांकडे जाण्यात दोष आहे काय? महाराजांचं उत्तर, इतरांकडे जाणं दोष नाही. सर्वांना बापासारखं मानावयास हरकत काय? याचा बापाला राग येणार नाही. उलट आपल्या मुलाला इतर सर्व मानतात याचं त्याला आनंदच होईल. तसं इतर संतांनी मान्य केलं याचा गुरुला आनंदच होईल. ते खरे असतील तर मदतच करतील. गुरुच्या विरुद्ध सांगतील त्यांचे तोंड पाहू नये. एक घट्ट धरून सर्व ठिकाणी जाण्यास हरकत नाही. एका संतांनी मानलं म्हणून सर्वजण मानतात, पण त्याला सोडलं तर कोणीही मानणार नाही, म्हणून त्याला मात्र सोडू नये. प्रश्न क्रमांक 3. गुरु करूनही साधकाची कधीकधी प्रगती का होत नाही? महाराजांचं उत्तर, आपण कृती करतो, पूज्यभाव वगैरे ठेवतो, परंतु सद्गुरूने सांगितलेलं तेवढं करत नाही. त्यामुळं आपली सत्कर्म, आपला अहंकार कमी होण्यास सहाय्यभूत न होता उलट अहमपणा वाढवण्यास कारणीभूत होतात. म्हणून सद्गुरूने सांगितलेलं साधन आपण प्रामाणिकपणे संशयरहित होऊन करावं. आपलं सर्व जीवन सद्गुरूच्या एकदा ताब्यात दिल्यावर तो सांगेल त्याप्रमाणे वागणं हेच आपलं कर्तव्य ठरतं. प्रश्न क्रमांक 4. महाराज, गुरुला वंदन करताना माऊली म्हणते की सद्गुरू इच्छित कामना पूर्ण करतात. सद्गुरू आपल्या कामना पूर्ण करतात असा काही अनुभव येत नाही, हे कसं? महाराजांचं उत्तर, त्यांचे म्हणणे बरोबर आहे. शिष्याच्या वासना नाहीशा करणे, त्याला निर्वासन बनवणं हे खरंच सद्गुरूचे कार्य आहे. पण तो वासना देखील पूर्ण करतो. त्या कोणत्या? श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या वासना कोणत्या असणार? सद्गुरूंचा सहवास घडावा, त्याची पुष्कळ सेवा घडावी, त्याला शरण जावं, अंतरंग त्याच्या प्रेमानं भरून जावं, त्याची आज्ञा पालन करावी इत्यादी वासना तो पूर्ण करतो. सद्गुरू प्रापंचिक वासना तृप्त करू लागला तर त्याला उसंत मिळायची नाही. शिष्य प्रपंचाच्या जाळ्यातून मग कधीच बाहेर पडायचा नाही. आपल्या वैषयिक वासना तृप्त करण्याचं एक खात्रीनं साधन म्हणून तो सद्गुरूचा उपयोग करेल. गुरु जाईल, शिष्य जाईल, पण वासना मात्र शिल्लक राहतील. उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.